Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम या ठिकाणी 4 नोव्हेंबर रोजी प्रवरा गोदावरीच्या पात्रामध्ये पाथर्डी तालुक्यातील तिसगावच्या कल्याण देवीदास मरकड या व्यक्तीचा गोळी मारून खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी वापरलेल्या कारच्या तपासणीसाठी न्याय सहाय्यक पथकाची मदत घेऊन या संबंधानं तपासासाठी नेवासा येथे पथक येऊन तपास करण्यात आला. या घटनेमधील मयत कल्याणचा भाऊ प्रसाद भास्कर मरकड यांच्या फिर्यादीवरनं नेवासा पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 1 नोव्हेंबर दिवाळीच्या दिवशी आरोपींनी देवीदास मरकड यांचा गावठी कट्ट्यामधनं गोळी झाडून खून केला. त्यानंतर देवीदास यांचा मृतदेह क्रेटा गाडीच्या डिक्कीमध्ये टाकून प्रवरा संगम या ठिकाणी आणून पुलावरनं नदीपात्रामध्ये टाकून दिला. खुनाच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्ह्यात वापरलेली क्रेटा पोलिसांनी यापूर्वी जप्त केली आहे. क्रेटा कारमध्ये मृतदेह टाकून आणल्यानं जैविक पुरावा मिळवण्यासाठी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी मुंबई येथील तज्ज्ञांचं पथक बोलवण्यात आलं होतं. सदरच्या पथकानं गुन्ह्यात वापरलेल्या कारची काही सूक्ष्म उपकरणं आणि रसायनांच्या मदतीने बारकाईनं तपासणी केली आहे. यावेळी मृतक यांच्या रक्ताचे डाग कारमध्ये मिळून आलेत. सदरच्या रक्ताच्या डागांचे नमुने पोलिसांनी तपासासाठी जप्त केलेत. ते प्रयोगशाळेकडे पाठवणार आहोत आणि तपासामध्ये चांगला पुरावा प्राप्त झालाय असं त्यांनी सांगितलंय.
कल्याण मरकड, राहणार तिसगाव याची डेड बॉडी गोदावरी प्रवरा नदीच्या पात्रामध्ये 4 नोव्हेंबर रोजी मिळाली होती. या अनुषंगाने पोलीस ठाणे नेवासा येथे खुनाचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये 3 आरोपी अटक आहेत आणि कल्याणची बॉडी तिसगाव येथून प्रवरा येथे आणण्यासाठी जी हुंदई क्रेटा वापरली होती ती गुन्ह्यामध्ये यापूर्वी जप्त केलेली आहे.
या तपासाच्यामध्ये त्याचा जैविक पुरावा मिळवण्यासाठी फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी येथील जे तज्ज्ञांचं पथक आहे त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि तज्ज्ञांच्या पथकाने काही साधनांच्या आणि रसायनांच्या सहाय्याने सूक्ष्म पाहणी करून निरीक्षण केले असता त्या ठिकाणी रक्तासारखे डाग जे आहेत संशयास्पद मिळालेले आहेत, ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि तपासणी कामी पाठवणार आहोत. हे जे डाग आहेत याचा आम्हाला तपासामध्ये आणि पुरावा म्हणून याचा चांगला उपयोग होणार आहे.
शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.